पर्यावरण संरक्षण माझी जबाबदारी. पर्यावरण म्हणजे आपल्या भोवती असलेलं संपूर्ण नैसर्गिक जग. यात हवा, पाणी, जमीन, वृक्ष, प्राणी, पक्षी आणि माणूस यांचा समावेश होतो. जीवन जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी निसर्ग आपल्याला मोफत देतो. परंतु आजच्या आधुनिक जीवनशैलीमुळे आणि मानवी स्वार्थामुळे या पर्यावरणाचं संतुलन बिघडत चालत आहे. जंगलतोड, औद्योगिकीकरण, वाढती लोकसंख्या, वाहनांचा धूर, प्लास्टिकचा प्रचंड वापर, रसायन आणि कचरा यामुळे पृथ्वीचं स्वरूप दिवसेंदिवस बदलत आहे. आज आपण या समस्यांचा सामना करतो, त्यामध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे प्रदूषण. हवा प्रदूषित झाल्यामुळे श्वसनाचे आजार वाढले आहेत. पाणी घाण झाल्यामुळे पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळणं कठीण झालं आहे. मातीमध्ये रासायनिक खतं व प्लास्टिक मिसळल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होत आहे. हवेतील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढल्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगची समस्या निर्माण झाली आहे. हिमनग वितळत आहेत, समुद्राची पातळी वाढत आहे, हवामान बदलत आहे. त्यामुळे दुष्काळ, पूर, चक्रीवादळ यासारख्या आपत्ती वारंवार घडत आहेत. या सर्व संकटांमागे माणूसच कारणीभूत आहे. आपण निसर्गाचा विचार न करता फक्त स्वतःच्या सोयीसाठी पर्यावरणाचं नुकसान करत आहोत. म्हणूनच आता जागं होण्याची वेळ आली आहे. पर्यावरण वाचवलं नाही तर आपलं आणि पुढच्या पिढ्यांचं अस्तित्व धोक्यात येईल. प्रत्येकाने आपल्या दैनंदिन जीवनात काही साध्या गोष्टींचा अवलंब केल्यास पर्यावरण संरक्षण शक्य आहे. झाडं लावणं आणि त्यांचं संगोपन करणं हा पहिला आणि महत्त्वाचा उपाय आहे. एका झाडामुळे लाखो प्राणवायूचे अणू मिळतात, छाया मिळते, फळ मिळतात, पक्ष्यांना आसरा मिळतो. म्हणून फक्त वृक्षारोपण दिनीच नाही तर वर्षभर झाडं जपायला हवीत. पाण्याची बचत करणे ही दुसरी मोठी जबाबदारी आहे. पाण्याचा अपव्यय टाळला पाहिजे. नळ उघडा ठेवणे, पाण्याचा अनावश्यक वापर करणे या सवयी बदलल्या पाहिजेत.
पावसाचं पाणी साठवण्याच्या पद्धती अवलंबल्या पाहिजेत. प्लास्टिकचा वापर हा पर्यावरणासाठी घातक आहे. म्हणूनच कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करायला हवा. प्लास्टिक कचरा नष्ट होत नाही, त्यामुळे तो माती आणि पाण्याचं प्रदूषण करतो. कचरा वेगळा करणे, ओला आणि सुका कचरा वेगळा टाकणे, रिसायकलिंगसाठी पाठवणे या गोष्टी प्रत्येकाने पाळल्या पाहिजेत. सण उत्सव देखील पर्यावरणपूरक साजरे करणं ही मोठी जबाबदारी आहे. गणपती आणि देवीच्या मूर्ती शाडूच्या मातीच्या वापराव्यात. रंग, सजावट आणि फटाके यामध्ये नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक वस्तू वापराव्यात. दिवाळीत जास्त फटाके फोडल्यामुळे होणारं प्रदूषण कमी केलं पाहिजे. ऊर्जेची बचत ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. वीज अनावश्यक लावून ठेवू नये. गॅस, पेट्रोल, डिझेल यांचा अपव्यय टाळावा. सौर ऊर्जा, वारा ऊर्जा यासारख्या पर्यायी ऊर्जेचा वापर वाढवला पाहिजे. फक्त व्यक्तिपुरत मर्यादित न राहता समाजात पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण केली पाहिजे. शाळेत मुलांना लहानपणापासून निसर्गावर प्रेम करायला शिकवलं पाहिजे. विद्यार्थी झाडं लावणे, स्वच्छता मोहिमा राबवणे, पर्यावरण विषयावर प्रकल्प सादर करणे अशा उपक्रमातून आदर्श निर्माण करू शकतात. सरकारकडूनही प्रदूषण नियंत्रणासाठी कठोर पावलं उचलली पाहिजेत. पण सरकार कायदे करेल तरी त्याची अंमलबजावणी आपणच करायची आहे. जर प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात केली तर मोठं बदल घडू शकतो. आज पर्यावरण वाचवणं म्हणजे उद्याचं भविष्य वाचवणं आहे. जर आपण निसर्गाशी शत्रुत्व केलं तर तो आपल्यालाच झुगारून देईल. म्हणूनच पर्यावरण वाचवणं ही फक्त जबाबदारी नाही, तर आपलं कर्तव्य आहे. निसर्ग वाचवा, भविष्य वाचवा हे प्रत्येकाने आयुष्यभर लक्षात ठेवायला हवं. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.